बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी मंगळवारी पुन्हा एकदा वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यातील आर्थिक संबंधांवर भाष्य केलं. त्यात त्यांनी वाल्मिक कराड फरार असताना त्याच्या सर्व मालमत्ता दुसऱ्यांना ट्रान्सफर केल्याचा दावा केल्यामुळं एकच खळबळ माजली आहे. बीडच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाशी संबंधित खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर आता मकोका अंतर्गतही कारवाई करण्यात आली आहे. वाल्मिक कराड हा राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय आहेत. या पार्श्वभूमीवर अंबादास दानवे यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत उपरोक्त दावा केलाय. अंबादास दानवे यांच्या हस्ते आज पुण्यात बाळकडू वस्त्रहरण व्यंगचित्र प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलताना म्हणाले की वाल्मिक कराड हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आमदार तथा मंत्री धनंजय मुंडे यांचे कामकाज सांभाळत होता. दोघांच्या अनेक संयुक्त मालमत्ता आहेत. वाल्मिक कराड फरार होता तेव्हा त्यांनी याच प्रकरणात लक्ष घातलं होतं. त्याच्या मालमत्ता ट्रान्सफर केल्या गेल्या. यामुळेच आम्ही धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी निर्घृण हत्या झाली होती. या प्रकरणी एकूण 7 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. विशेषतः वाल्मिक कराडला या प्रकरणाशी संबंधित खंडणी प्रकरणात अटक करण्यात आली आहे. बीडच्या सर्वपक्षीय नेत्यांनी या प्रकरणी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवारांनी त्यांची ही मागणी साफ धुडकावून लावली आहे. सत्ताधारी महायुतीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन घटक पक्षात पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीवरून सवतीसारखा मत्सर सुरू झाल्याचा टोला शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी हाणलाय. राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी राज्यभरातील पालकमंत्र्यांच्या नावांची घोषणा केली, पण नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदावरून सध्या त्यांच्या मतभेद निर्माण झालेत. शिवसेनेच्या शिंदे गटाने या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकत्वावर दावा सांगितलाय. विशेषतः रायगडच्या मुद्द्यावरून मंत्री भरत गोगावले यांच्या समर्थकांनी फारच आक्रमक भूमिका घेतली आहे. महायुतीत रायगडचे पालकत्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री आदिती तटकरे यांना देण्यात आलं होतं, पण शिवसेनेच्या हरकतीनंतर रायगड आणि नाशिक या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीस स्थगिती देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर सुषमा अंधारे यांनी महायुतीत उपरोक्त टोला हाणलाय.
सुषमा अंधारे मंगळवारी पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या की, सत्ताधारी महायुतीत सध्या कुरघोड्यांचं राजकारण रंगलंय. मला जेवढं राजकारण कळतं त्यानुसार पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्याची घटना घडल्याचं मी यापूर्वी केव्हाही ऐकलं नाही. सध्या ज्या पद्धतीनं पालकमंत्रीपदाला स्थगिती दिली गेली ते पाहता निश्चितपणे या सर्वांना सांभाळताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नाकी नऊ येत आहेत. किंबहुना शिंदे गटात आणि दादा गटात सध्या सवतीसारखा मत्सर सुरू झाल्याचं दिसून येत आहे. यमुना नदीत विष मिसळल्याच्या विधानावरून हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना आव्हान दिलंय. सैनी म्हणाले, आपल्या वक्तव्याबद्दल त्यांनी तात्काळ हरियाणा आणि दिल्लीच्या जनतेची माफी मागावी, अन्यथा आम्ही त्यांच्याविरुद्ध मानहानीचा खटला दाखल करू. सैनी म्हणाले की, हरियाणातील लोक यमुनेची पूजा करतात, ते नदीच्या पाण्यात विष का मिसळतील? केजरीवालांनी स्वतः यमुनेत 28 नाले टाकले आणि हरियाणाला दोष देऊन आपण वाचू असा विचार केला. केजरीवाल यांनी 2020 मध्ये यमुना प्रदूषणापासून वाचवली नाही तर कधीही मत मागणार नाही असं वचन दिलं होतं. त्यांनी मानसिक संतुलन गमावलंय. दुसरीकडे मंगळवारी दिल्लीच्या मुख्यमंत्री अतिशी यांनी मुख्य निवडणूक आयुक्तांना पत्र लिहून पाणी बंद करण्याची मागणी केली आहे. त्या म्हणाल्या, हरियाणातून दिल्लीत प्रवेश करणाऱ्या यमुना नदीच्या पाण्यात अमोनियाची पातळी सामान्यपेक्षा 6 पट जास्त आहे. ही पातळी मानवी शरीरासाठी अत्यंत विषारी आहे. हे पाणी दिल्लीच्या जनतेला देता येणार नाही, त्यांचा जीव धोक्यात येईल. दिल्ली जल बोर्डाचे अधिकारी आज यमुनेची पाहणी करण्यासाठी जाणार आहेत. दुसरीकडे निवडणूक आयोगाने हरियाणा सरकारला 28 जानेवारीला तथ्यात्मक अहवाल देण्याचे निर्देश दिले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाकुंभमध्ये प्रयागराज इथं गंगेत स्नान केलं. यावरून काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी अमित शहांवर टीका केली होती. गंगेत डुबकी मारून गरिबी हटेल का, असा सवाल खरगे यांनी केला होता. मल्लिकार्जुन खरगे यांच्या टीकेवर शिवसेनेचे नेते आणि माजी खासदार संजय निरुपम यांनी जोरदार पलटवार केलाय. काँग्रेस त्यांच्या अध्यक्षांच्या निर्लज्जपणाशी सहमत आहे का? महाकुंभला सार्वजनिक विरोध हे काँग्रेसचे अधिकृत धोरण आहे का, असा सवाल करत संजय निरुपम यांनी मल्लिकार्जुन खरगेंच्या टीकेचा समाचार घेतला. तसंच पंडित जवाहरलाल नेहरूंनीही कुंभात स्नान केलं असंही ते म्हणाले. मल्लिकार्जुन खरगे यांनी मध्य प्रदेशातील महू येथील जय भीम जय बापू जय संविधान रॅलीला संबोधित करताना भाजप नेत्यांच्या महाकुंभ स्नानाबाबत वादग्रस्त विधान केलं होतं. 100 जन्म घेतले तरी स्वर्गात स्थान मिळणार नाही, गंगेत डुबकी मारून गरिबी हटेल का, असंही ते म्हणाले होते. मल्लिकार्जुन खरगे यांच्या या टीकेमुळे नवीन वादाला तोंड फुटलंय. त्यांच्या वादग्रस्त विधानावरून संजय निरुपम यांनी काही प्रश्न विचारून काँग्रेसचा समाचार घेतला. काँग्रेसने प्रयागराजमधील महाकुंभाच्या धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्वावर निर्लज्जपणे प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
जिथं आत्तापर्यंत 13 कोटी लोकांनी पवित्र स्नान केलंय. हे धाडस कोणत्याही कार्यकर्त्यांनी केलं नाही, तर स्वतः काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केलंय. कुंभस्नान करून गरिबी संपेल का, असा सवाल खरगे यांनी उपस्थित केलाय. एका सभेत व्यासपीठावर राहुल गांधी उपस्थित असताना मल्लिकार्जुन खरगे यांनी हा सवाल केलाय. खरगेजी हे नास्तिक आणि मुळात सनातन विरोधी असल्याची टीकाही संजय निरुपम यांनी केली आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा भाजप नेते गिरीश महाजन यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांना उठसूट भाजपवर टीका करण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाकडे लक्ष देण्याचा उपरोधिक सल्ला दिलाय. संजय राऊत यांचा पक्ष किती शिल्लक आहे? त्यामुळे त्यांनी उठसूट भाजपवर टीका करण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाच्या स्थितीवर आत्मचिंतन करावं, असं ते म्हणाले. गिरीश महाजन म्हणाले की संजय राऊत उठसूट भाजपवर टीका करतात, त्यांची दखल तरी किती घ्यावी? सद्यस्थितीत ठाकरे गटातून अनेक पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी बाहेर पडतायत. त्यांचा पक्ष किती शिल्लक आहे हा देखील काळजी करण्याचा विषय आहे. संजय राऊत यांनी त्याकडे अधिक लक्ष दिलं तर ते त्यांच्या फायद्याचं ठरेल. भाजपवर टीका केल्यानं त्याचं काहीही होणार नाही. संजय राऊत यांना उठता बसता रोज भाजप दिसतो. ते रोज उठून भाजपवर टीका करतात, भाजपला सल्ले देतात. प्रत्यक्षात भाजपला त्यांच्या सल्ल्याची कोणतीही गरज नाही. नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये राज्यातील जनतेने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास व्यक्त केलाय. महायुतीच्या बाजूने कौल दिलाय. त्यामुळं देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा आत्मविश्वासाने राज्यकारभार करत आहेत. गिरीश महाजन आपल्या टीकेची धार अधिक वाढवत म्हणाले की खासदार संजय राऊत यांनी इतरांचं काय सुरू आहे आणि काय सुरू नाही याची काळजी करू नये. त्यांनी आपल्या पक्षाची स्थिती काय आहे यावर आत्मचिंतन करावं, ते त्यांच्या जास्त फायद्याचं ठरेल. उपमुख्यमंत्री अजित पवार गुरुवारी 30 जानेवारी रोजी बीड जिल्ह्यात जाणार आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ते डीपीडीसीची बैठक घेणार असून ते धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाविषयी काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान गेले काही दिवस बीडमधील वाढत्या गुन्हेगारीवरून अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांच्यावर सर्वपक्षीय आमदारांनी टीका केली आहे. यातच अंजली दमानिया यांनी अजित पवारांची भेट घेत धनंजय मुंडे विरोधातील पुरावे अजित पवारांना दिल्याचं माध्यमांशी बोलताना सांगितलंय. विरोधकांसह सत्ताधारी पक्षाचे आमदारही त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणी करत आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्यासह भाजप आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याचं म्हटलं आहे.
तर दमानियांनी तर दोघांच्या जमिनीचा सातबाराच समोर आणला होता. यामुळे संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरण, महादेव मुंडे खून प्रकरण यावर अजित पवार बीडमध्ये काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचा वाल्मिक कराडला अटक करण्यात आली आहे. मात्र आता धनंजय मुंडे यांचा देखील राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी देखील केली जाते. याच संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची देवगिरी बंगल्यावर जाऊन भेट घेतली. अंजली दमानिया यांनी सर्व पुरावे अजित पवारांना दाखवले आहेत. सर्व पुरावे बारकाईने बघून अजित पवार यांनी मंगळवारी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन यावर चर्चा करून योग्य तो निर्णय घेईल असं अजित पवार यांनी आश्वासन दिलं असल्याची माहिती अंजली दमानिया यांनी दिली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे 25 जानेवारीपासून आंतरवाली सराटी इथं उपोषणाला बसलेत. मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण, सगळे सोयरे अध्यादेश अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी त्यांनी हे उपोषण सुरू केले. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. मनोज जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि मस्साजोगचे ग्रामस्थ आंतरवाली सराटी येथील उपोषणात सहभागी होणार आहेत. उपोषणाच्या चौथ्या दिवशी मनोज जरांगे यांची प्रकृती खालावली आहे. मनोज जरांगे यांच्या मागणीवर तोडगा काढून हे उपोषण लवकरात लवकर सोडवण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. मयत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी सोमवारी आंतरवाली सराटी इथं मनोज जरांगे यांची भेट घेतली होती. मनोज जरांगे यांच्या पाठिंब्यासाठी देशमुख कुटुंबियांसह मस्साजोग येथील ग्रामस्थ आज मंगळवारी आंतरवाली सराटी इथं उपोषणात सहभागी होणार आहेत. याबाबत धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी हे उपोषण सुरू आहे. मी कालच मागणी केली आहे, सरकार शिष्टमंडळ पाठवावं, सरकारने उपोषण गांभीर्यानं घेतलं पाहिजे, लवकरात लवकर शिष्टमंडळ पाठवून यावर निर्णय घेतला पाहिजे. आज उपोषणात वैष्णवी सहभागी होणार आहेत. आईची तब्येत ठीक असेल तर आई पण सहभाग घेणार असल्याचं धनंजय देशमुख यांनी सांगितलं. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे पुरावे दिलेले आहेत, त्यावर चर्चा करून निर्णय घेतील. मुख्यमंत्र्यांनी तशी यंत्रणा राबवली आहे. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे ही आपली मागणी असून त्यावर आम्ही ठाम आहोत. बाकीचे निर्णय घेण्याचं काम त्यांचं आहे. जे काही पुरावे दिले आहेत त्यावर चर्चा होईल, ते जे निर्णय घेतील ते समोर येतील आणि ते सगळ्यांना मान्य करावे लागेल असंही धनंजय देशमुख म्हणाले. राज्यातील एसटी महामंडळ आर्थिक तोट्यात सापडलं असल्यानं 15% भाडेवाढीचा निर्णय शासनाकडून घेण्यात आलाय. दररोज 2 कोटी रुपयांचा तोटा सहन करणाऱ्या एसटी महामंडळाचा दैनंदिन प्रति किलोमीटर खर्च 58.91 रुपये आहे, परंतु प्रति किलोमीटर उत्पन्न 55.45 रुपये आहे. त्यामुळे प्रति किलोमीटर एसटीला 3.46 रुपयांचा तोटा सहन करावा लागतोय.
राज्यातील 77% खेडेगावापर्यंत थेट एसटी जोडलेली असून 92% लोकसंख्येस एसटीची थेट प्रवास व्यवस्था उपलब्ध असल्यानं ग्रामीण भागातील जीवनवाहिनी म्हणून तिच्याकडं पाहिलं जातं. महामंडळाकडे 8 वर्षावरील एसटीची संख्या सुमारे 80% असून 8 वर्षाच्या आत केवळ 20%च बस असल्यानं प्रवासी भाडे वाढताना नागरिकांना सुरक्षित आणि चांगली वाहनं दिली गेली पाहिजेत अशी अपेक्षा आहे. 8 वर्षाच्या आत बसेस वाहन ताफ्याची कार्यक्षमता वाढत असून परंतु 8 वर्षाखालील केवळ 20% वाहनं महामंडळाकडे असल्यानं वाहनांची कार्यक्षमता सध्या ढिसाळ स्वरूपाची आहे. वाहनांचे सरासरी आयुर्मान 10 वर्ष 7 महिने आहे. वाढीव आयुर्मानामुळे वाहनांमध्ये दैनंदिन मार्गस्थ बिघाड होतो. मार्ग बंद होऊन वाहनांच्या खर्चात वाढ झाल्यानं तोट्यात वाढ होते. वाहन ताफ्याचे आयुर्मान कमी करण्यासाठी महामंडळाकडून ताफ्यात नवीन बसेस घेऊन भाडेतत्वावरील बसेस देखील समाविष्ट करणं गरजेचं आहे. सध्या महामंडळाकडे 10 वर्षाच्या पुढील वाहने तब्बल 9,439 असून 10 वर्षाच्या आतील वाहने 5,598 इतकीच आहेत. महामंडळास शासनाकडून 1,209.63 कोटी रुपये येणे असून प्रवासी कर प्रतिपूर्वीचे वार्षिक 420 कोटी आणि टोल माफीचे 240 कोटी शासन स्तरावर निर्णय होऊन मिळणं अपेक्षित आहे. महामंडळाकडून मागील प्रवासी भाडेवाढ ऑक्टोबर 2021 मध्ये झाली होती.